नमस्कार मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता हा काल देशभरातील शेतकऱ्याच्या खात्यावर पोहोचला आहे. यावर्षी केंद्र सरकारने सुमारे 20,500 कोटी रुपये देशातील 9 कोटी 70 लाख शेतकऱ्यांच्या प्रत्येकी 2,000 रुपयाच्या हप्त्यात खात्यात जमा केली आहे. पण देशात असे एक राज्य आहे जेथे शेतकऱ्यांना केवळ 2,000 रुपयेच नाहीत तर 7,000 रुपये रक्कम त्यांच्या शेतकऱ्याच्या खात्यावर ट्रान्सफर केलेली आहे. हे राज्य म्हणजे आंध्र प्रदेश. आंध्रातील शेतकऱ्यांसाठी हा दिवस खास आहे. आंध्र प्रदेशातील राज्य सरकारने केंद्राच्या पीएम किसान योजनेच्या सोबत स्वतःची योजना जोडली आहे. जसे की महाराष्ट्रात नमो शेतकरी योजना आहे, तसेच त्यांनी आंध्र प्रदेशमध्ये स्वतःची योजना म्हणजे अन्नदाता सुखी भव पीएम किसान योजना या नावाने चालू करून या अंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक 20,000 रुपये 4 हप्त्यात देण्याचे वचन दिले आहे. त्या अंतर्गत पहिल्या हप्त्याच्या रूपात शेतकऱ्यांना 5,000 रुपये राज्य सरकारतर्फे तर 2,000 रुपये केंद्र सरकारमार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले आहेत. म्हणजे एकूण 7,000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर हा हप्ता जमा झाला आहे. या प्रकारे आंध्र प्रदेशात 46,85,000 शेतकऱ्याच्या खात्यावर 7,000 रुपये पोहोचले आहेत. आंध्राचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू यांनी या योजनेची घोषणा निवडणूक जाहीरनाम्यात केली होती. सत्तेत आल्यानंतर ही योजना लागू करण्यात आली. शेतकऱ्यांची स्थिती सुधारण्यासाठी ही योजना गरजेची असल्याचे त्यांनी म्हटले आहे. हे पाऊल शेतकऱ्यांना आत्मनिर्भर आणि सबल करेल असेही त्यांनी म्हटले आहे. मात्र महाराष्ट्रात हीच योजना 2,000 रुपये आहे आणि ते पैसे पण द्यायला खूप वेळ लावला जातो. जर तुम्ही पीएम किसानचे लाभार्थी असाल तर काल तुमच्या खात्यात 2,000 रुपये आले आहेत, पण अजून नमो शेतकरी योजनेचे पैसे आलेले नाहीत. ते लवकरच येतील अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.